नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला समर ड्रिंक दाखवणार आहे. उन्हाळ्यासाठी खास अशी ही रेसिपी आहे. जेव्हा आपण उन्हाळ्यात बाहेर जातो आणि घरी येताना आपण अक्षरशः पसिना पसिना म्हणजे आपल्याला खूप घाम निघतो, अशा वेळेस आपल्याला ज्यूसची गरज असते आणि झटकेपट बनणारे हे ज्यूसचे प्रकार आहेत. त्याच्यामध्ये भरपूर आयर्न असतं, विटॅमिन्स असतात आणि सगळे फळंही पौष्टिक असतात. तर आज आपण खास फळापासून ज्यूस बनवणार आहेत. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आजच्या भागामध्ये मी तुम्हाला कुठले कुठले ज्यूस बनवणार ते सांगणार आहे. तर सर्वप्रथम हा पहिला जो ज्यूस बनवला आहे तो आपण मोसमचा आहे, त्यानंतर दुसरा ॲपलचा आहे, तिसरा कलिंगडचा आहे आणि चौथा टरबूजचा आहे. असा चार प्रकारे आपण आज ज्यूस बनवणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया. ॲपलचा ज्यूस करण्यासाठी मी एक ॲपल घेतलेला आहे. आपण आज चार प्रकारचे आपण ज्यूस करणार आहेत. त्यासाठी पहिल्या प्रथम आपण ॲपलचा ज्यूस बनवणार. त्यासाठी मी ही सालं काढून घेते. ॲपलची सालं आहेत ही मी सर्व काढून घेतलेली आहेत. आता माझ्याकडे आहे ॲपल कटर, त्या त्याच्या साहाय्याने मी हे कट करून घेते. आता मी ॲपल आहे ना हे कट करून घेतले, छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता ह्यामध्ये मी जवळजवळ चार छोटे टेबलस्पून साखर घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घातली तरीसुद्धा चालेल. आणि जवळजवळ मी हे पन्नास एम एल दूध घेतलेलं आहे. हे दूध मी फ्रीजमधलं घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मी ह्यामध्ये घालणार आहे वेलची पावडर, कारण आपण जो ॲपलचा ज्यूस करणार आहोत तर ॲपलच्या ज्यूसला ना सुवास खूप छान येतो, म्हणून थोडीशी मी एक पाव चमचा फक्त वेलची पावडर घातली आहे. आणि हे मी मिक्सरला आता फिरवून घेते. आता हा ॲपल ज्यूस आहे मिक्सरला मी फिरवून घेतलेला आहे. हा ॲपल ज्यूस आहे मी गाळणार वगैरे नाही आहे, हा मी डायरेक्ट आता ग्लासमध्ये ओतून घेते. हा पहिला आपला ॲपल ज्यूस रेडी झाला आहे. ह्यामध्ये तुम्ही बर्फसुद्धा घालू शकता, जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही बर्फ घाला. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर ह्याच्यामध्ये मी जी साखर घातली होती, तुम्हाला अगर पिताना काही कमी वगैरे वाटला तर तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. तर हा आपला पहिला रेडी झाला ज्यूस. आता आपण दुसरा मोसमचा रस बघणार आहोत. तर हे मोसम घेतले आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण ह्याची सालं काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने अशी गोल गोल फिरवून चाकूने अशी सालं काढून घ्यायची आहेत. दोन मोसम घेतली आहेत आणि दोन्ही मोसमची सालं मी काढून घेतली आहेत. आता आपण मध्ये कट करून घेऊया अशा पद्धतीने. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की ह्यातल्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. जर का तुम्ही बिया घे घातल्या ह्या ज्यूसमध्ये तर तो ज्यूस आहे तो कडू लागेल, म्हणजे त्याची चव आहे ना ही वेगळी येते. त्याच्यामुळे आपल्याला सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की ह्या बिया काढून घ्यायच्या आहेत. मी ह्या बिया आता सर्व काढून घेते. चाकूच्या साहाय्याने आपण काढून घ्यायचे आहेत आणि छोटे छोटे आपल्याला तुकडे करायचे आहेत.
मी हे मोसमचे लहान लहान तुकडे करून घेतलेले आहेत आणि सर्व बिया ह्या मी बाजूला काढून टाकल्यात. आता आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यात मी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला बर्फ घालायचा आहे. ह्यामध्ये जवळजवळ चार ते पाच मी हे बर्फाचे तुकडे घालते आणि त्याच्यानंतर मी ह्यामध्ये घालणार आहे साखर. जवळजवळ मी पाच चमचे ह्यामध्ये साखर घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घातली तरीसुद्धा चालेल, कारण मोसम कसं थोडंसं आंबट गोड असं असतं, त्याच्यामुळे साखरेचा वापर जरूर आपल्याला करायचा आहे. आता हे मिक्सरला फिरवून घेते. आता हे मोसम आहे मी सर्व मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. आता आपण हा ज्यूस आहे हा आपण गाळून घेऊया. ह्यामध्ये आपल्याला आता थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे. आता हे मी सर्व मोसमचा रस आहे ना हा मी सगळं गाळून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये फक्त मी थोडासा आहे बघा जवळजवळ पाव फक्त ग्लास हा पाणी आहे हा यामध्ये घालते आणि मिक्स करून घेऊया व्यवस्थित. कारण ह्यामध्ये कसं आपण मिक्सरला फिरवून घेतो आणि बऱ्यापैकी ह्याच्यामध्ये ज्यूस शिल्लक असतो, म्हणजे जो आपल्या फळांमध्ये रस असतो तो आपल्याला पाणी घालून थोडासा फिरवून घ्यायचा पुन्हा. आता हे पुन्हा आपण गाळून घेऊया. आता दुसरा देखील मोसमचा ज्यूस रेडी आहे. आता ह्यामध्ये सुद्धा आपण साखर तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही गोड त्याप्रमाणे साखर घालू शकता. पुन्हा टेस्ट थोडीशी करून बघायची. आता आपण हा सुद्धा ग्लासमध्ये घालूया आणि त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये बर्फ पुन्हा घालायचा असेल तर तुम्ही बर्फाचा सुद्धा वापर करू शकता. दुसरा सुद्धा मोसंबीचा ज्यूस रेडी झाला आहे. ह्यामध्ये मी मिक्सरला वाटतानाच बर्फ घातला होता, जेणेकरून हा जो आपण मोसम टाकतो ना त्यावेळेस व्यवस्थित असं मिक्सरला ते वाटलं जातं. हा झाला मोसमचा ज्यूस रेडी. आता आपण बनवणार तिसरा कलिंगडाचा ज्यूस. आता कलिंगडची मी एक चिप्स घेतले, आपण ती कट करून घेऊया अशा पद्धतीने. साल काढून टाकायचे आहे आणि छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. कलिंगडच्या बियाचा वापर तुम्ही ज्यूसमध्ये करू शकता, कारण ह्या बिया आहेत ना चवीला खूप छान लागतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या पौष्टिकसुद्धा आहेत, त्याच्यामुळे आपण ज्यूसमध्ये वापरू शकतात. आता हे मी सगळे तुकडे केलेत, हे मिक्सरला मी फिरवून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे सर्व कलिंगड टाकून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे आहे लिंबूचा रस. जवळजवळ मी एक छोटं लिंबू घेऊन त्याचा रस काढलेला आहे. त्यानंतर ह्यामध्ये घालायचं आहे आपल्याला जिरा पावडर, एक छोटा चमचा जिरा पावडर घालते. त्यानंतर काळं मीठ जवळजवळ पाव चमचा घालते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घातलं तरीसुद्धा चालेल. आणि थोडासा अगदी चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाला घातल्यानंतर आपल्याला घालायची आहे साखर. मी ह्यामध्ये जवळजवळ दोन चमचे फक्त साखर घालणार आहे आणि ते मिक्सरला फिरवून हा सुद्धा कलिंगडचा ज्यूस रेडी झाले, आपण गाळून घेऊया. ह्यामध्ये पाण्याचा वापर आपल्याला बिलकुल करायचा नाहीये.
कलिंगडाचा ज्यूस मी पूर्ण हा गाळून घेतलेला आहे. आता आपण ग्लासमध्ये सर्व करूया. कलिंगडाचा ज्यूस रेडी झाला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला वरून घालायचा आहे थोडासा चाट मसाला पुन्हा, त्यानंतर सब्जा घालायचा आहे. सब्जा जेवढं उन्हाळ्यात आपण खाऊ तेवढा शरीरासाठी खूप चांगला असतो. मी जवळजवळ हा दोन चमचे ह्यामध्ये सब्जा घालते आणि आपण मिक्स करून घेऊया. कारण काय होतं, उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराची खूप झीज होत असते, म्हणजे भरपूर आपल्याला घाम येत असतो, त्याच्यामुळे हीट निर्माण होते शरीरामध्ये आणि सब्जा हा शरीरासाठी खूप चांगला असतो. तर अशा प्रकारे हा झाला कलिंगडाचा ज्यूस रेडी. ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला जर का साखर वगैरे कमी वाटली आणि तुम्हाला लागत असेल जास्त तर तुम्ही पुन्हा एक ते दोन चमचे ह्याच्यामध्ये साखर पुन्हा घालू शकता. ह्याच्यामध्ये ना दुसरी गोष्ट म्हटलं तर छोटे छोटे कलिंगडचे पीस असे कट करून ह्या ग्लासमध्ये टाकले तरीसुद्धा चालतील. आता हे तीन प्रकारचे ज्यूस आपले रेडी झालेत. आता आपण चौथा ज्यूस बघूया. आता आपण बनवणार खरबूजचा ज्यूस. त्याच्यासाठी मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. ह्याचे आपण सालं काढून घ्यायचे आहेत. सर्वप्रथम हे थोडंसं कट करून घ्यायचं आहे, कारण ह्याचं साल आहे ना थोडं जाड असते, त्याच्यामुळे हे व्यवस्थित असं काढून घ्यायचं किंवा सोलरने काढलं तरीसुद्धा चालेल. थोडं सोलरने काढायला थोडासा त्रास होतो, त्याकरता आपण चाकूचाच वापर करायचा आहे, कारण नेहमी मी चाकूनेच कट सालं काढून घेते याची. तर अशा पद्धतीने हे आपण काढून घेऊया. तर मी सर्व सोलून घेतलेलं आहे. आता मी सर्व आपण जे ज्यूस बनवते एक एक ग्लासचे बनवले, तर मी हा फक्त ह्यातला अर्ध कट करून ह्याचा ज्यूस बनवणार आहे. ह्यासाठी आता आपण सर्वप्रथम ह्या बिया काढून घ्यायच्या आहेत. बियासुद्धा तुम्ही मिक्सरला फिरवून घेतल्या तरीसुद्धा चालेल, खूप छान लागते टेस्ट आणि बियाने काही कडवटपणा वगैरे ज्यूसला येणार नाही. तर आता हे छोटे छोटे मी तुकडे कट करून घेते. आता हे मिक्सरच्या भांड्यात मी टाकून घेतलं आहे. ह्यामध्ये मी घालणार आहे थोडंसं काळं मीठ, त्याच्यानंतर साखर घालायची आहे. जवळजवळ मी तीन चमचे ह्यामध्ये साखर घालते. त्यानंतर मी घेतलं आहे एक चमचा मध घेतली आहे, ती घालूया. मधेने स्वाद खूप छान येतो आणि टेस्ट खूप छान येते ह्या ज्यूसची. तर मी हा सर्व एक चमचा पूर्ण टाकून घेते आणि त्यानंतर आपण मिक्सरला फिरवून घेऊया. आता आपण हा सुद्धा मिक्सरला फिरवून घेतलाय, आपण गाळून घेऊया. आता ह्यामध्ये आपण थोडंसं अगदी मिक्सरमध्ये थोडंसं आपल्याला एक पाव पेला पाणी घालायचं आहे. आता हे आपण गाळून घेऊया.
यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं आहे, ते सुद्धा आपण ह्यामध्ये टाकून गाळून घेऊया. हा सुद्धा ज्यूस रेडी झाले, मी ग्लासमध्ये काढून घेते. ज्यूस रेडी झाले. आता ह्यावर आपण पुन्हा सब्जा घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. चार पद्धतीने मी तुम्हाला आज ज्यूसची रेसिपी दाखवली आहे आणि खूप सुंदर असे हे ज्यूस रेडी झालेले आहे. ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला जर साखरेचं प्रमाण थोडंफार कमी वाटलं तुम्ही घालू शकता, पण ह्याच्यामध्ये साखर घालायची गरज लागत नाही, कारण आपण ह्यामध्ये जास्तीत जास्त मधाचा वापर केला आहे. चार प्रकारचे आपले ज्यूस रेडी झाले आहेत. तुम्ही ह्यामध्ये बर्फ घालू शकता. जेव्हा तुम्ही सर्व करतील तेव्हा तुम्ही बर्फ घातलं तरी चालेल, तुम्ही तुमच्या आवडीनुसार बर्फ घातला तरीसुद्धा चालेल, पण मी जास्त काही बर्फ वगैरे घालत नाही. मी एक दोन दोन असे बर्फाचे तुकडे घालून घेते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चार पद्धतीने समर ड्रिंक असे फ्लेवरमध्ये दाखवलेले आहेत. अगदी सुंदर चवीला टेस्टी लागतात, अगदी घरगुती साहित्यामध्ये आणि झटकेपट बनणारे हे ज्यूस आहेत. तुम्ही कधीही एनी टाईम बनवू श पिऊ शकता किंवा तुमच्याकडे कोणी पाहुणे वगैरे आले तर त्याला देऊ शकता. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. लाईक करा, चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हे ज्यूस कसे बनवायचे ते माहिती पडेल आणि आपल्या चॅनलला पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. आजची सर्वात टीप म्हटली तर मी जे ज्यूस बनवले त्याच्यात थोडंफार जे साहित्य टाकलं आहे तुम्ही त्याच्यामध्ये कमी जास्त करू शकता आणि अगदी उन्हाळ्यासाठी फ्रेश राहण्यासाठी हे ज्यूस रेडी आहेत. धन्यवाद.